समाजाची हा समाजाला असं वाटतं की आम्ही आहे पण आमच्या लेकराला भोगायची वेळ आता येऊ नये म्हणून समाजानं हे आंदोलन पूर्ण हातात घेतलेले दहा महिन्यापासून स्वतःचे लेकराला न्याय दिला पाहिजे ही भावना घराघरातल्या करोडो मराठा समाजाची स्वतःहून मराठा समाज स्वतःचे काम सोडून या रॅलीमध्ये या आंदोलनामध्ये या सभेमध्ये सहभागी होतोय याचं मूळ कारण असं आहे की ही आक्रोश हे स्वतःच्या मुलाला न्याय मिळावा म्हणून हे सरकारनं समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि ते सरकार समजून घेईल अशी एक आंदोलक म्हणून एक मराठा समाजाची भावना म्हणून आम्हाला अशी आहे की सरकार शंभर टक्के ते समजून घेईल आणि मराठी मात्र घरात बसायला तयार नाहीत आता न्यायासाठी लक्ष्मण हक्के म्हणत आहेत की विधानसभेमध्ये तुम्ही किती उमेदवार पाडा मात्र काही फेरपडणार आरक्षण मिळणार नाही त्यांना विरोधक मानलं नाही कधी मानणार नाहीत आम्ही त्यांच्या प्रश्नाला कधी उत्तर देत बी नाहीत कारण ज्या माणसाला शत्रू आणि विरोधक मानत नाही त्यांना बोलायचं नसतं सगळे हे सगळा करता करू छगन भुजबळ आणि छगन भुजबळ हे घडून आंदोलनामध्ये भूमिका बदलतात मग सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे मीडियाच्या बांधवाला माहिती आहे पहिले दिवस तुमच्या अनेक रॅली तुमच्या अनेक रॅली बघितल्या कालच्या रॅलीमध्ये फक्त मराठे दिसले नाही त्यामध्ये इतर समाजाचा सहभाग मोठा होता मुस्लिम असतील दलित असतील काही ओबीसी बांधव सुद्धा याच्यामध्ये होते हे परिवर्तन आहे काय एकीकडे दोन समाजामध्ये जरी असं सांगितलं जात आहे तर तुमच्या ह्याच्यामध्ये सर्व जातींचा समावेश दिसू लागला त्याचं कारण असं की छगन भुजबळ जे करतायत ते सामान्य ओबीसी बांधवांना दलित बांधवांना मुस्लिम बांधवांना चांगलं वाटत नाही जातीवाद पसरवणं दुसरं गोष्ट की मराठ्यांच्या नोंदी सापडलेला असून रद्द करा म्हणणं म्हणजे सामान्य ओबीसींना सुद्धा वाटतं सामान्य दलित बांधवांना मुस्लिम बांधवांना वाटतं जर नोंदी सापडल्या असतील सरकारी तर आपण फुकट भांडण भांडण काय का विकत घेतात आपले नेते हे त्यांना वाटायला लागलं हा नसत्या नोंदी सापडल्या मराठ्यांच गॅजेट नसतं ओबीसीच्या यादी जी तयार झाली मंडल कमिशनच्या अगोदर पण होती त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा आणि कुणबी आहे तर आपल्या नेत्यानं ने जाणून बुजून काही आमिषे आपल्या नेत्याला दिलेत की काय काय हे मराठ्यांचं भांडण विनाकारण उकरून घेऊन सामान्य ओबीसीत आणि सामान्य मराठ्यात भांडणं लावायचं काम करायला लागले, लागले। हे त्यांच्या लक्षात आले म्हणून ते सगळ्या जाते धर्माचे लोक रॅलीमध्ये सहभागी व्हायला लागलेत आता तरी सरकारनं आणि ओबीसीचा मुकादम जो आहे येवल्याचा त्याने सगळ्याचा कार्यक्रम लावलाय ओबीसीत आणि मराठ्यात भांडण लावायचं त्या मुकादमाना तरी समजून घेणं गरजेचं पण हाके तुमच्या विरोधात नेहमी बोलताय पण तुम्ही तुम्ही सतत म्हणताय की मला धनगर समाजाचं कुणीही माझ्या विरोधक नाही आहे ओबीसी समाजाचं कुणी विरोधक नाही आहे तुमच्या टीका होत असली तर ही तुमची भूमिका काय आहे नाही नाही आता शेवटी काय असतं ज्यावेळेस आपण कोणाला विरोधक मानत नाही शत्रू मानत नाहीत पण आता समोरचे नेते काय म्हणते ना भांडण विकत घेतल्यासारखंच करायचं त्याला पर्याय नाही आमचा पण आमच्याकडून कधीच ओबीसी बांधवाला गावखेड्यातल्या एकाही मी आजपर्यंत दहा महिन्यात दुखवलेलं नाही कोणत्या नेत्याला पण नाही त्यांच्या कोणाच्याच एकटा सोडतात त्याला सोडणार नाही कारण त्यांनी वाटवलं केलेलं आणि मराठ्यांचं सुद्धा इतकं ते जर स्वतःच्या एसटी आरक्षणासाठी लढले असते तर आतापर्यंत एसटी आरक्षण धनर बांधावाला मिळालं पण असत शंभूराजे साहेबांवरती विश्वास टाकलेला शंभर टक्के आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळत आमच्या मागणीप्रमाणे सगळ्या स्वयंची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावेत ही पहिल्या दिवसापासून मागणी बदललेली नाही कुणबी आणि मराठा एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीवरती कुणबी आहे ज्या एकशे ऐंशी जाती घातल्या आता तेशे, तेशे, जाती जाती, जाती त्या तीनशे साडेतीनशे चारशे झाल्या म्हणजे बाकीच्या जाती ह्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्यात त्यांचा आणि यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून त्यांनी घातल्यात मग कुणबी मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे बाकीच्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा मा व्यवसाय शेती मराठ्यांची पोट जात म्हणून कुणबी ओबीसी आरक्षणात जात नाही का बाकीच्या कशा गेल्या त्यांचा आमचा व्यवसाय हो तर एकच आहे त्यांचा आमचा रोटी बेटी व्यवहार पण होतो जे तुमचे निकष आहेत ते आम्हाला का लागू होत नाही ही पहिल्या दिवसापासूनचीच मागणी मागणी बदललेली नाही आणि कोणी किती म्हणलं बदलली तरी ती बदलत नाही हैदराबादचं गॅजेट हे सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचे सरकारी नोंदी आहेत फक्त त्यांना बोलता येत नाही म्हणून छगन भुजबळांनी एक काम केलंय एक दहावी जण हाताखाली धरलेत आणि बळच बोलायला लावलेत म्हणजे नाही का आपल्याला संघ जर भांडण करायचं असलं समोरचा नसला करीत बी तरी त्याला पेटाव्याच कुठून तरी धनगर बांधवांचं मराठ्यांचं काहीच झालेलं नाही बाबा कधी कशाला तुम्ही धनगर बांधवात आणि मराठा बांधवात भांडण लावताय एन टी वीजी मध्ये तुमचा वेगळा प्रवर्ग आहे तुमच्या याला नाही धक्का लागत साधा येडा माणूस सुद्धा सांगू शकतो की ही एकोणीस टक्क्याची लढाई सत्तावीस टक्के आरक्षणातले नाहीये वेगळा प्रवर्ग आहे एन टी व्हीजंटीचा धनगर बांधवांचा आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळेच नाही कोणामुळेच धक्का लागत नाही देव जरी आला तरी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही इतकं कळत असून सुद्धा बळच तुम्ही भांडण विकत घ्यायला लागलात त्या यवल्या ऐकून हे तुम्हाला तरी शोभत आहे का तुमच्या समाजाला समजतंय की हे फुकट भांडण घ्यायचं का आहे तुम्ही तुमच्या एसटी आरक्षणासाठी लढा ना कुठे ना मराठा पुढे राहील तुमच्या ताकतेनं तुमच्या पाठीशी राहील मी आज सांगतो तुमच्या आरक्षणासाठी गोरगरीब धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी एसटी आरक्षणासाठी तुम्ही लढा सगळ्यात पुढे मनोजारांगी होगन ते तसं करू शकत नाही मग ते आताच मधून आले दिन मध्ये टाकून मग तेच नाही ऐकलं ते सरकारच काम आहे सरकार त्याला सांगतंय म्हणून ते करतोय आपले सगळे पण सुद्धा मराठ्यांचा त्रास देईल बरं का बरं मग ठेवायचं का ठेवायचं म्हणजे मतदान मतदान आम्ही करायचं मोठं आम्ही करायचं गोरगरीब ओबीसीने गोरगरीब मराठ्यांनी यांना मोठं करायचं आणि यांनी आम्हालाच गोरगरीबांना त्रास द्यायचा कशामुळे त्रास द्यायचा मराठ्यांना काय त्रास देण्याचं कारण यांचं मग आता हे सत्तेचे मस्तीवर जर त्रास देणार असले सततच नाही जाऊ देयचं ती आता ना आपल्या एक एक खटका आपल्या हातात आहे बाकीचे त्यांचे असले तरी मतच करायचं नाही पडून टाकायचं साठी ही भूमिका स्पष्ट झाली आता निवडणुकीसाठी निवडणुकीचा मोर्चा भूमिका काय आहे बघा ना तेरा तारखेपर्यंत एकदा म्हणलं की झालं दुसरा एक माझा एक प्रश्न आहे काल तुम्ही गंभीरपणे भाषण करताना डोळ्यात आश्रू होते तुम्ही म्हटले अरे काय भीती काय तुम्ही काय असतं माहिती आहे का एवढ्या मोठ्या समाजाचा गोरगरीबांचा मराठ्यांचा लढामी लढतोय गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे आणि काही जणांचं खूप पोट दुखायला लागले खूप कोट जळी त्यांचे दुकानं बंद झाली काही आमचे असू द्या काही म्हणतोय मी सरकारचे काही त्यांना असं वाटतंय की हे एक पोरग कुठून आलं किंवा दिसलं नाही इतकं कट्टरतेने जातीसाठी काम करत आहे एवढी समाजावर निष्ठा आहे हे मॅनेज होत नाही हे इकत बी नाही आपल्याला इतक्या केसेस केल्यात यासाठी मागं लावली तरी भेट नाही मग इतकं जर हे निष्ठेनं वागलं तर मराठ्यांना आपल्याला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही नसतं सरकार पडल मग त्यापेक्षा याला उघडं पाडा म्हणजे त्यांनी काही फिरलेत उदाहरणार्थ आमच्यातलेच काही जण फोडायचे त्यांना प्रेस घ्यायला लावायच्या पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या बोलायला लावायचं त्यांना ताकद पुरवायची बदनाम करायला लावायचं आणि मग त्यांनी प्रेस घेतल्याच्या नंतर ज्या कमेंट खाली येतात त्या कमेंटच्या जोरावरती प्रेस घेणाऱ्या आमच्याच लोकांना असं वाटतं समाजाचा मला पाठिंबा आहे ते मध्ये तुझं बरोबर आहे आम्ही तुमच्यासोबत आहेत पण ते वेगळेच अकाउंट आहेत ते वेगळेच त्याला बळ देते आणि त्याला आणखीन अडचणी तेच आणायला लागले त्या कमेंट बघून त्याला असं वाटायला लागलं की मला जनतेचा सपोर्ट आहे परंतु मराठ्यांच्या नजरेतून ते पूर्ण उतारलेले असते मग त्या मराठ्यांच्या नावाने टाकायचं काही काही कमेंट तर असे आता महाच नाव आणि मलाच कमेंट टाकिते बघा आता कार्यक्रम म्हणजे अकाउंट महा आणि मलाच कमेंट दे समजा मी वाईट हे चांगला आहे असं मला मीच कसा टाकेन बरं म्हणजे इतके फेक अकाउंट बनवलेले माणसाला असं वाटतं त्यावेळेस की समाजच माझ्या पाठीशी पण समाजाला सत्य कळतं मग तो असो किंवा मराठा असो तात्पुरती काडी लावायची वाद लावायचा लावा म्हणून हे काम चालू आहे म्हणून मी असं म्हणलो होतो की सरकारने मला उघडं पाडायचं ठरवलंय मला संपवायचं ठरवलंय मला बदनाम करायचं ठरवलंय फक्त समाजाने मला उघडं पडू देऊ नका जर समाजाने उघडं पडू दिलं तर समाजाच्या लेकराचं उद्या सकाळी वाटलं होईल आरक्षण मिळणार नाही मिळू देणार मग आता आरक्षण जर आपल्याला मिळवायचं असेल तर समाजाला मलाही कुणी नाही आहे मी समाजाला मायबाप मानलं आहे मी कुटुंबालासुद्धा समाजापुढे किंमत देत नाही मग त्यावेळेस कुटुंब म्हणून माझा मायबाप म्हणून समाजानं सगळे कामं सोडून ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे माझ्या पाठीशी एवढंच माझं म्हणणं आहे पण जहा मी मराठी राहिले शेवटचं सांगतो तरीही ही मनोज जरांगे मरेपर्यंत मागं हटणार नाही मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवार उभे करणार की नाही त्याचा उभे करायचे झाले तर महाराष्ट्राला बॅरिस्टर मुस्लिम मुख्यमंत्रीचा इतिहास आहे तर तुम्हाला मुस्लिम मुख्यमंत्री झालेला आवडेल का कारण तुम्ही उमेदवार पण वेगवेगळ्या जातीचे देणार आहे का तुम्ही आरक्षणाची मागणी केलेली आहे म्हणजे ब्राह्मण मारवाडी या सगळ्यांची आताच मुख्यमंत्री ठरवून द्या आमचे पथका करून द्या चाललंय फक्त माझं प्रामाणिक मत आहे फक्त तेवढं मी कधी खरंच सांगतो मुस्लिम मुख्यमंत्री होत असेल अरे बाबा दादा तेच सांगतो मी मी कधी मीडियाच्या बांधवांना खरंच बोलतो कोणाला जास्त बार तरी बोलत नसेल मी कधी तुमच्या शिवाय चर्चा करत नाही मी सांगतानाच काय सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जर उभा करायचं ठरलं तर सगळ्या जाती धर्माचे राहणार आहेत परत त्याच्या सरकारनं रूढ पाडली दोन उपमुख्यमंत्री करायची म्हणलं हो आपले सात आठ मुसलमानाचा एक धनगर बांधवाचं एक दलिताचं एक लिंगायत समाजाचे आता असं कसं तुम्हाला दोन होते म्हणजे आमच्या सतत काय होऊन द्या सगळ्याच एक आपण आपल्या जातीला न्याय देतील जातीवाद बंद होईल द्या ना रजपताचं एक होऊ द्या लिंगायताच एक होऊ द्या दलितांचा एक होऊ द्या हो द्या सगळ्या जातीचं एक काही फरक पडला का तेव्हा ह्याच्या पाठीमागचा बोलण्याचा उद्देश विनोद नाही याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की जर सगळ्या जाती धर्माचे लोक त्या प्रवाहात आले सामान्य तर आपण आपल्या जातीला न्याय देतील आणि असं सरकार बनल्यामुळं ताबडतोब जातीवाद बंद होऊन कारण सगळ्या जाती धर्माचं झालंय त्यामुळे आणखीन आमचं ठरलं नाही ना, पण त्या दिवशी ठरलं सगळ्या जाती धर्माचे उमेदवार असणार पाडायचे दोनशे अठ्ठ्याऐंशी का निवडून आणायची हे ठरणार आहे कारण ही पहिला टप्पा आहे आणखी पाच टप्पे आमचे महाराष्ट्र व्हावं नाही समाज हे करायला तयार आहे तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून बघायला तयार आपल्या राजकारणात जायचं नाही आपल्या राजकारणावर म्हणजे वाट नाही आपली ती माझा जन चळवळीवर लय विश्वास या जन चळवळीमुळेच माझ्या समाजाला आज लय मिळाला मी सत्य आज मीडियाचा बांधवा सांगतो की जन चळवळीत एवढी ताकद आहे शांततेच्या या युद्धात एवढी ताकद आहे कोणाला रोखता येत नाही आज मराठ्यांना असं वाटलं होतं की आपल्याला कधी आरक्षण मिळव का नाही आज सत्तावन्न लाख चोपन्न लाख नोंदी सरकारला निवेदन दिलं होतं सांगितलं होतं चोपन्न लाख नोंदी निघाल्या खऱ्या का आहेत तर त्यांनी त्याच्यावरती अभिप्राय दिलेला आहे प्रोसिडिंग बुक आहे सरकारचं त्याच्यावर त्यांनी सांगितलं चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या मग सत्तावन्न लाखाला तीनच धरू आपण एका एकाच्या पन्नास पन्नास निघालेत एका देऊ तरी दीड कोटी मराठा आज आज आरक्षणात गेला म्हणजे कधीच वाटत नव्हतं मराठ्यांना मिळेल का दहा टक्के आम्हाला मान्य नाही ते टिकणार नाही म्हणून पण दहा टक्के आरक्षण सुद्धा मराठ्यांना या आंदोलनामुळे मिळाले म्हणजे हे दीड कोटी म्हणजे हे आरक्षण मिळाले हे दहा टक्के आज शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण मिळालेले पण ते टिकणार नाही म्हणून आम्हाला मान्य नाही आज संभाजीनगरमध्ये सुद्धा एक झाली मी हात जोडून सांगतो भाऊ हो। तुम्ही आत्महत्या करू नका मी जिवंत आहे तोवर तुम्हाला घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मागा <coughs> मी मागाड मी खसतो तुम्ही आत्महत्या केली मी बिगडी नाही आहे तोंडापुरता बोलणार आईच्या बायकोच्या कंपाळाचं जर कुंकू पुसलं ना कोणी मदतीला नाही आहे आपलं कुटुंब उघड्यावर पडतं सगळे हाल हाल होते लोकांची मन आहे लाख मेले तरी चालतील बरं लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे मी उलटी मन केली त्याची ना मराठा जगला पाहिजे एक मेला तरी चालल मी मरायला तयार आहे बलिदान द्यायला तयार आहे तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका टक्क्यावर हुकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका त्याच्या आत मी आरक्षण देतो खचून जाऊ नका एक वर्ष कमी होईल तुम्ही कायमचा आयुष्यातून संपायला लागला कायम संपण्यापेक्षा एक वर्ष वायाला जाईल जाऊ द्या गेलं तर गेलं पण आत्महत्या कोणी करू नका माझे तुम्हाला हात जोडून कळकळीच विनंती आरक्षण घराघरातल्या मराठ्याला दिल्याशिवाय मी हटत तुम्यां तुम्यां जी जी ती आत्महत्या होती था, की पाटलांना सेक्युरिटी दिली नाही ना म्हणून ती आत्महत्या करण्यात आली पाटलांची सेक्युरिटी वाढावी म्हणून ती म्हणजे त्यासाठी आत्महत्या झाली करू नका मला काय होणार नाही करू नका कुटुंब उघड्यावर पाडू नका माय बाप भाऊ मला तुमच्या शिवाय कोणी नाही तुम्ही लढायला पाहिजे तुमचं बळ मला पाहिजे माणूस एक एक कमी नाही झाला पाहिजे माणूस वाढला पाहिजे तुम्ही कोणीही आत्महत्या करू नका मी हात जोडून सांगतो मला काही होत नाही आणि झालं तरी मी मरायला भेट नाही माझ्या समाजसाठी माझं बलिदान द्यायला मी तयार आहे पण कोणी आत्महत्या करू नका पण तुम्ही आरक्षणासाठी हिंगोलीतून रॅली सुरुवात केलेली आहे तुम्ही हिंगोलीच्या नेहमीच भाषणात तुमचं नाव घेता आहे इतरचे मराठ काय आणि इथं मराठाच नाही तर सगळ्याच जाती धर्माचे लोक खूप विचारात आहेत इथं शांतता आहे इथं सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून गुन्ह्या गोविंदाने राहते हे जिल्हाच वेगळा आहे म्हणून यांचं कौतुकच करावं वाटतं की सगळ्या जाती धर्माचे लोक इथे येतात म्हणून इथून शांतता मराठा आरक्षण जागृती रॅली ठेवली की शांतता ठेवायची छगन भुजबळला दंगली घडून आणायच्या त्यांनी ते लोक पेरलेत भाषण वाटून दिलेत किंवा हे भाषण करायचं तेव्हा ते करायचं पण आम्ही त्यांना कधी शत्रू मानणार नाहीत मानलं नाही पण त्याला मात्र छगन भुजबळला तो ओबीसीचं मराठ्यांमध्ये वाद लावतोय गोर गरिबांवरती केसेस करून मोकळा होईल वरती आणि मराठ्यांवरती कोणी सात बारा सुद्धा घेऊन येत नाही म्हणून ओबीसी बांधवांना आणि मराठा बांधवांना माझी विनंती सत्य समजून घ्या आमच्या सरकारी नोंद आहेत आमचा हक्काचं गॅजेट हे सातारा संस्थांचा असेल हैदराबाद स्टेटचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल त्र्याऐंशी क्रमांकाला सुद्धा तुम्ही वाचून बघा कुणबी तिथे जसे तुमचे पोट घातल्यात मध्ये मधी पोटजात उपजात म्हणून तसे मराठ्यांची जाईल आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले हे सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना ला, त्यांचं राजकारण साधायचं कारण हे राजकारणी लोक आहेत आमचे सुद्धा आणि तुमचे सुद्धा आमचे काय नीट नाहीत आमचे सुद्धा सगळे काळे लावायचे पाठी तुम्ही काल बोलताना भाषणामध्ये एक महत्वाचा मुद्दा बोललात कैकाडी समाजामध्ये कैकाडी समाज विदर्भामध्ये आहे आणि मराठवाडा मराठवाड्यात ओबीसीमध्ये आणखी दुसरीकडे असे तीन जातींमध्ये हा गोंधळ आहे सगळा आरक्षणाचा गोंधळ याच्यावर व्यवस्थित पुन्हा पुनर्रचना अभ्यास झाला पाहिजे मंडल कमिशनचा प्रताप येतो असंच केलं मराठ्यांना पण त्यांनी आरक्षण असून सुद्धा आरक्षणाच्या बाहेर लोटलं आणि आता हे ओबीसी मराठा दरी त्यांच्यामुळे उभा राहिली बघा आता कैकड बांधवांचं मी कालही सांगितलं विदर्भामध्ये एस टीमध्ये येत खानदेशात एस टीमध्ये येत मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रात ओबीसी मध्ये एक अशी कशी असू शकते तुम्ही काय तरी अरे एक जाते एक ती एकाच ठिकाणी असली पाहिजे बघा आता एका रपूत समाजाला आरक्षण आहे दुसऱ्या समाजाला नाही तुम्ही काय निकष लावला समाजाला एकात आरक्षण आहे एकात एक नाही एका मुस्लिमांना आरक्षण आहे दुसऱ्या मुस्लिमांना आरक्षण नाही बागवानाला आरक्षण आहे शेती कसतो म्हणून एका मुसलमानाला आरक्षण वावरच नाही तुम्ही द्या दोन एकर ते आत्ता उभा ठ्यांद हिंदू मागे झाला शेतकरी देऊ कसा निकष लावू शकता तुम्ही काही काही समाजाला न्याय मिळाला पाहिजे बारा बोलतेदारांचा प्रश्न आहे का आमचा वेगळा प्रवर्ग करा छगन भुजबळ आम्हाला आरक्षण खाऊ देत नाही का वेगळा प्रवर्ग होऊ नये त्यांचा मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं होतं आताही ते ओबीसी मध्ये निघाले का द्यायचं नाही मारवाडी समाज निघालाय ब्राह्मण समाज सुद्धा निघाला लोअर समाज सुद्धा कुणबी म्हणून का द्यायचं नाही ना त्यांना काय कारण घेतील नाही तर नाही घेतील पण त्यांना न देण्याचा तुमचा विरोध करण्याचं काय कारण मारवाडी समाज सुद्धा निघालाय मुस्लिम समाजही निघालाय का द्यायचा नाही तुम्हाला लिंगायत समाज सुद्धा उबीशी म्हणून निघाला आमच्याकडे नोंदी आल्या शिंदे समितीने करा अशा अनेक फलक त्या ठिकाणी दिसले तर तुमची आहे का जात नाही जनगण आणि असेल तर मग त्याचं अल्टिमेटम आहे दादा सत्ता कोणा जाता देवर त्यांची खाली त्यांच्यात करा नाही त्यांना नका करू तुमच्या हातात देणार काल तुमच्या रॅलीमध्ये आम्हाला बघा आमच्या मागणीला कशालाच विरोध नसतो आमचा आम्ही म्हणत नाही ओबीसीचं बी आरक्षण रद्द करा किंवा त्यांच्यात आम्हाला घुसवा आमचं हाय ते द्या म्हणतोय तुम्हाला नव्वदला दिलंय एकोणनव्वदला दिलंय चौऱ्याण्णवला एकदा दिलंय आमचं सोळा टक्के असणार आरक्षण तुम्हाला एकोणीसशे सदुसष्ट दिले त्याच्या अगोदर चौऱ्याऐंशी समजून घ्या ना एकमेकाला भाऊ भाऊ ना मोठा भाऊ लाना भाऊ घ्या ना समजून घुसू द्या ना त्यांचा सुद्धा त्यामुळं आमच्या जनगणनेला विरोध नाही कोणाच्या आरक्षणाला नाही पण आमचं मात्र आम्ही सोडत नाही माझा प्रश्न हाच आहे की जात नाही जनगणना करावी का सरकारनं आणि जर तुम्ही मागणी केली तर कधीपर्यंत करावी आता आमचं ऐकलं तर बरं होईल आमचं ऐकत नाही मी म्हणतो आता आमची मागणी केली होती केस माग घ्या एक लाख वाढील आम्ही जर म्हणलो जनगणना करत आमचं ऐकलं तर पाहिजे ना कारण सत्ता त्यांची खाली वरे करायची की कर कर नाही त्यांना आमचा विरोध नाही नाही ना मी तुम्ही करा करू आम्ही विरोध दाखवला का सत्ता तुमच्या आता येऊ सकाळी सुरू करा आम्हाला काय करायचं पण आम्हाला ओबीसीतून आराशी आम्हाला ती घेतल्याशिवाय आम्ही सोडत नाही ती जनगणना करा नाही तिकडे नका मी शेंगगे भोन्ना उत्तर दिलं नाही कधी ना तायवाडे भाऊ ना दिलं नाही ना पडळकर भाऊ दिलं नाही मी ओबीसीच्या कोणत्याच नेत्याला विरोधक शत्रू मानलेलं नाही आणि धनगर बांधवांच्या कोणत्या नेत्याला नाही कारण आमचा वाद त्यांच्याशी नाहीच सरकारशी आता त्याला मी काय करू त्याचा त्याचा आता विचाराचा भाग आहे त्याला मी काय करू मी नाही मागतो मला वाटतं गोरगरीब धनगरांचं चांगलं व्हावं त्यांना इष्टीतून आरक्षण मिळावं ही मागणी मी स्वतःहून माग नसताना लावून धरली त्यांनी जर ती लावून धरली आतापर्यंत हे जे आंदोलन केले हे जर धनगर बांधवासाठी केले तर आतापर्यंत धनगर बांधव एस आरक्षणात गेला सुद्धा असता चलो धन्यवाद